पेटवून घ्यायचा
त्याच्या बाजूला ठेवा.
नरवेळ,
पानावर असा
हम्म.
करा, केळीच्या पानाचा कोका, कळा.
असं आणि खोबरं आणि
हम्म.
एका कऱ्यासाठी पाच विडे,
कारला कारला घेतो आणि इस्तन त्याचा दिवा लावायचा.
नथ, गंथन, पेरवी, सटवाई, पाच विडे, खोबरं, आणि काय वही पेन,
हो. बघा बघा, हे बघ काय करते बघ. म्हणजे माझं हातात करतो. हे चार कोपऱ्यामध्ये हे करायचं, ते हे आहे ना भाताचं.
सव्वा शेर तांदूळ, समई, अगरबत्ती. चार कोपऱ्यावर चार दिवे ठेवण्यासाठी पिठाचे दिवे, त्याच्यावर खोबरं, निवडुंगचे चार तुकडे, शेण, करला, भाताची करलं, दोन ओट्या, एक माहेरची, एक सासरची.
बघायला जाऊया आपण तिकडे बघा.
माहेरची ओटी दिली नसेल तर आपण बनवून भरायची. त्याच्यात पीस नसना नाही ठेवला तरी चालतो, पीस ठेवू नये.
हम्म.
कुड्याची पाने, कुड्याची पाने, वाती,
बस बस.
शिजवलेले चणे आणि घुगऱ्या.